अडीच तीन वाजण्याची वेळ. बर्डीच्या बाजाराच्या कोपऱ्यावर एक सार्वजनिक नळ होता व त्याच्या पलीकडे एक चिंचेचे विस्तीर्ण असे झाड होते. त्याखाली damdi निजली होती. त्या झाडाच्या वाकड्यातिकड्या पसरलेल्या जीर्ण मुळ्यांवर तिने डोके ठेवले. धुळीने धूसर झालेल्या तिच्या झिपऱ्या कपाळावरून गालावर लोंबत होत्या लोंबल्या होत्या. झाकल्या डोळ्यांच्या पापण्यांचे केस असूनही दिसत नव्हते. गालांची तर नुसती हाडे दिसत होती. हडकुळ्या खांद्यांवरून आलेल्या मळक्या चोळीची तिने जेमतेम गाठ मारली होती. कमरेला अर्धेमुर्धे विटके लुगडे गुंडाळले होते आणि तिने त्याचा कसाबसा काचा खोचला होता. तिने आपले दहा बारा वर्षाचे पोरसवदा अंग जमिनीवर टाकून दिले होते. तिच्याकडे पाहिले तर वाटावे की ही केव्हाचीच गाढ झोपी गेली असावी, पण तसे नव्हते. तिने काही क्षणांपूर्वीच अंग टाकले होते. बाजारात एका तासापूर्वीच तर आली होती. आपल्या आजीबरोबर ती भल्या पहाटेच ठेक्याच्या वावरात गेली होती. तिच्या कमरेएवढ्या उंच वाढलेल्या गवताच्या पेंढ्या तिला बांधू लागली होती. सोनेगावजवळच्या वावरात त्यावेळी कुणी चिटपाखरूही नव्हते. तिच्या आजीच्या सपसप चालणाऱ्या विळ्याचाच आवाज त्या शांततेचा भंग करत होता. मधूनच एखादा सुतारपक्षी त्याला साथ करी. चांगले दोन अडीच तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते. ते ओल्या गवताचे लवलवते भारे डोक्यावर घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या. दोन अडीच मैल चालल्यावर कुठे अजनी जेलचे नाके दिसले अन अखेर बाजार. तिथे पोचल्यावर मात्र आजीने तिला सुट्टी दिली होती. मग आपली भाकरीची गठडी घेऊन ती त्या सार्वजनिक नळावर गेली. हातपाय धुवून भाकरी खायला बसली. एवढेसे तुकडे चघळत चघळत ती भाकरी खात होती. ती एक घास तोंडात घाली व भोवतालच्या साऱ्या पसाऱ्यावर आपली नजर भिरभिर फिरवी. जणू त्या भाकरीच्या तुकड्याबरोबर भोवतालचे सारे जीवन ती तोंडी लावत होती. अर्रर्र, केवढ्या भरदिशी धावतात या मोटारी अन फट्टदिशी पाणी उडवतात मेल्या. या भाजीवाल्या चालल्या. सोनगावच्याच तर दिसतात या. हो हो तर काय, ती नाही का गोप्याची माय? भल्लीभरी टोपली भेंड्यांची. हाराच्या वर कशा गोल गोल उभ्या करून दिल्यान, जसे काही शिपाईच. अन उड्डाणखटुल्याच्या तळा तळापाशी नाही का उभे राहत संगिनी घेऊन, तशा.
अन् त्या मोटारी तशा अशा भारी अवघा रस्ता भरून टाकतात. बाजूने जाणाऱ्या माणसालाही आपल्या वाऱ्याने उडवून नेतात जणू. लोणीवाल्या उतरल्या बरं त्या झाडाखाली निंबाच्या. रामा रामा, केवढा कलकलाट त्यांचा. अडत्याची झुंज घालतात जणू. आहा, काय न्यारा घमघमाट सुटलाय. तिने मागे वळून पाहिले. तिच्या पाठीशीच शेवभाजीवाल्याची राहूटी. शेवेचा असा चरचरीत घाणा घातला होता त्याने. दमडीचा भाकरीचा घास हातात राहिला. विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या तेवढ्या अंतरावरून त्याच्या कढईकडे ती पाहत राहिली. कोणी मुंडासेवाला बाबा आला. त्याने दोन पैसे दिले. कागदावर मूठ भरून शेव घेतली. पलीकडेच चार हातांवर जाऊन तो खात बसला. दमडीने सावकाशपणे डोळे वळवले. आपल्या भाकरीच्या फटकुराकडे पाहिले व हळूच हात उचलून तोंडात घातला. तिच्या जिभेवर जणू शेवेचे तुकडेच फिरत होते. भाकरी खाऊन झाल्यावर तिने उठून आपले फटकूर झटकले. नळावर जाऊन कोपऱ्यापर्यंत पाण्याची उकळ घळाघळा जाईतो ती उंजळीने पाणी प्यायली. फटकुरालाच हात-तोंड पुसून चिंचेच्या झाडापाशी आली. मग तेच फटकूर चुंबळीसारखे उशाशी घेऊन मुळांच्या डोक्यावर मुळांवर डोके ठेवून झोपली. पाच मिनिटांत तिला भोवतालच्या जगाचा विसर पडला आणि ती त्या स्वप्नांच्या जगात शिरली. ती स्वप्नात अखंड चालत होती. पावलामागून पावलं टाकत होती. दृष्टीची झेप जाईल तिथवर हिरवेगार गवत दिसत होते. त्यातून वाट काढत डोक्यावरचा जड, लांब भारा सावरत ती एकसारखी चालली होती. बरोबर आजी नव्हती. कोणीच नव्हते. तिने डोक्यावर सहज हात नेला आणि काय मजा! तिच्या डोक्यावर गवताचा गवत कुठे होते? काहीतरी लांब, पिवळे, कडक, गरम. त्याचाच संबंध भारा तिच्या डोक्यावर कोणीतरी दिला होता. आहाहाहा! शेव! खमंग, कुरकुरीत, गरमगरम शेव होती ती. तिच्या डोक्यावर. तिने हातानेच धरली होती. त्यातली शेव खावी आपण. तिचा हात पुढे सरकला. पण लगेच भान आले की डोक्यावरचा भारा दुसऱ्याच कुणाला द्यायचा असतो ना? त्या मुंडासेवाल्या बाबाला.
त्याच्याजवळ पैसे आहेत ना द्यायला? damdi निजली होती. एवढीही हालचाल होत नव्हती. तिच्या अंगावर चिंचेची पाने मधून मधून पडत होती. आकाशात ढगांची शिवाशिवी चालली होती. वाऱ्याचे झोत येत जात होते. मध्येच ऊन पडे तर घटकेत वाटे आता पाऊस कोसळणार. असाच एक थंड वाऱ्याचा झोत आला व चिंचेची गार पाने तिच्यावर बरसली. पण तिचा स्वप्नप्रवाह चालूच होता. ती पुन्हा चालत होती. आता स्वप्नात एक धबधबल्या गवताचा भारा तिच्या डोक्यावर होता. पायात गोळे आलेले. सगळीकडे अंधार. प्रत्येक पावलाबरोबर भोवताली सळसळणारे गवत. तेवढ्यात तिला त्या स्वप्नात आजी दिसली. तिच्या मागे जायचे ना? आजी तर फाटकातून आत चालली. चला चला, त्या बंगल्यावर चंदे आहे वाटतं. damdi फाटकातून आत शिरली. मागले दार उघडले गेले. damdi भारा सावरीत गोठ्याकडे गेली. आजी भारे सोडत होती तोवर damdi गोठ्याच्या खांबाशी टेकून उभी राहिली. पण तिची दृष्टी स्वयंपाकघराच्या खिडकीतून आत शिरली. रसरशीत निखारे पेटले होते. त्याची ऊब तिच्या दृष्टीला देखील जाणवत होती. अरेच्चा, कुणीतरी भाकरी भाकरी भाजतंय वाटतं. अन भाजल्या जाणाऱ्या भाकरीचा केवढा खमंग वास पसरला होता. तेवढ्यात तिच्यापेक्षा एक दुसऱ्या वर्षानेच लहान असलेल्या मुलीचा आतून आवाज आला, माझ्या भाकरीवर दूध पाहिजे दूध, पाहूया तरी. पण आजी तर फाटकातून बाहेर पडली म्हणून दमडीही निघाली. आजी मागोमाग चालू लागली. अंधारातून, गवतातून. आता तिला स्वप्नातच कुठेतरी गाव दिसले. सोनेगाव का ते? सोन्याचे गाव. मावळत्या सूर्याच्या प्रकाशात चिंचोळ्या पायवाटेने वरवर चालली होती ती. मग शीतळादेवीचे देऊळ लागले. पलीकडे मारुतीचे. तो पाहा तो विठू नारळ फोडतोय वाटतं तिथं. मला दे की रे थोडं. हो तर, तुझ्यासाठीच तर फोडतो. खोबऱ्याचा तुकडा पांढरा स्वच्छ करकरीत दाताखाली दाबला तर दूध निसतं दूध निघतं नुसतं. दमडीने खोबरे घ्यायला हात चटकन पुढे केला. विठू म्हणत होता, हो हो, हा सगळ्याच्या सगळा तुकडा तुझ्यासाठीच आहे दमडे, घे, सगळा घे दमडे. पण त्याचवेळी दमडे दमडे तिच्या आजीच्या हाका आल्या. भारा विकून मीठ मिरचीचा बाजार करून दमडीला उठवायला हाका मारत होती. दमडीला जाग आली, पण डोळ्यापुढे ते भाकरीचे, दुधाचे, खोबऱ्याचे स्वप्न तरळतच होते. क्षणभर पडल्या पडल्या जागी ती आजीकडे पाहत राहिली. आजीने पुन्हा हाक मारली, दमडे, अशी काहून पाहत गं? उठ ना आता. damdi उठली. आपले भाकरीचे फटकूर झटकून घेतले व ती आता खरोखरच चालू लागली. शेवेचा खमंग वास घेत बाजाराचा रस्ता तुडवू लागली. दीड दमडीचा चालता तो जीव तो असंच पुढल्या बाजारी चालत येईल व त्याच्या पुढल्या बाजारही आणि त्याच्या पुढल्याही. गोष्ट कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.